छत्रपती संभाजीनगर येथील चिकलठाणा आंतरराष्ट्रीय विमानाची धावपट्टी रुंदीकरणासाठी जिल्हा प्रशासनाने भूसंपादकीय प्रारंभिक अधिसूचना जारी केली आहे. या प्रकल्पासाठी सुमारे 500 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित असून चिकलठाणा, मूर्तिजापूर आणि मुकुंदवाडी येथील मालमत्ता संपादित केल्या जाणार आहेत.
भूसंपादनाची गरज 143 हेक्टर क्षेत्र भूसंपादनासाठी लागणार आहे. त्यापैकी 58 हेक्टरसाठी प्रारंभिक अधिसूचना जारी करण्यात आली आहे. धावपट्टी विस्तार सध्याची धावपट्टी 2835 मीटर लांब आहे. ती 12,000 फूट म्हणजेच 3600 मीटर लांब करण्यासाठी 2700 फुटांचे विस्तारीकरण होणार आहे. विस्तारीकरणासाठी 825 मीटरची धावपट्टी नव्याने बांधली जाईल. 9 महिन्यांत भूसंपादन प्रशासनाने 9 महिन्यांत भूसंपादन प्रक्रिया पूर्ण करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. भूसंपादनासाठी 2 वर्षांचा कालावधी असला तरी प्रशासन हे काम गतीने पूर्ण करणार आहे. जिल्हा प्रशासन, विमानतळ कंपनी आणि भूसंपादन समिती यांच्यात समन्वय साधला जाणार आहे. प्रकल्पासाठी शासनाची प्रशासकीय व वित्तीय मान्यता आवश्यक आहे. नोव्हेंबर 2021मध्ये भूसंपादन प्रस्ताव विमानतळ प्राधिकरणाकडे पाठवण्यात आला. मे 2022मध्ये भूसंपादनासाठी समिती स्थापन झाली. मार्च 2023मध्ये अर्थसंकल्पात यासाठी निधीची तरतूद करण्यात आली. उपजिल्हाधिकारी डॉ. व्यंकट राठोड यांनी सांगितले की, नियोजित वेळेत भूसंपादन करून विमानतळ प्रकल्प गतीने सुरू करण्यात येईल. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.